नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सांगली येथे भरलेल्या कार्यक्रमाची माहिती घेत आहोत. सामाजिक वनीकरण विभागाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
डॉक्टर सुनिता सिंह मॅडम, प्रधान मुख्य वनसंरक्षक, महाराष्ट्र राज्य, पुणे, हे आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करतील.
प्रॅक्टिकल इश्यूज जे आहे, प्रॉब्लेम्स जे आहे, त्याबद्दल आपल्याला कशा काही मार्ग काढायचे त्याबद्दल थोडा मार्गदर्शन करण्याचा विचार आहे. हे सांगते. मूल आहे की हे आपल्याला जोडायचे मार्केट आणि लागवड जे लोक करतात, सिस्टम अशा स्थापित नाही आहे, ते आपण स्थापित करण्याचे प्रयास करत आहे. तो मूल आपण जे काही जे लोक विचार करतात शेतीचे बरोबर आपला हे वने लावण्याच्या जोड शेती जे आपण म्हणतो, ते करण्यासाठी एकतर आपण प्रयास करा की जास्त लोकांनी मिळून एकसारखी रोप लावली पाहिजे. खरोखरच जर काही एक जिल्हा एक झाड यासारखा कल्पना, तर आपल्याला चांगला मार्केट भेटू शकतात. लोकसुद्धा मतलब कुठेही आपण पहा, जसे शेतीमध्ये आपण करतात मिळून, गन्नेची ऊसाची शेती आहे तर सर्व लोक मिळून करतात, तरच तुम्हाला ते जवळपास कुठलंही मार्केट चांगलं भेटू शकतं. प्रयास करा, नाहीतर जे काय आहे 10, 12, 15 शेतकरीने समजा बांधावर सुद्धा रोपं लावायला प्रयास केली तो ट्राय करा की कमीत कमी एक ट्रक तरी माल निघाला पाहिजे. तरीसुद्धा दुसरा आपला हे शासनातर्फे प्रयास आहे की आपण जशा अमूलचा सिस्टम करतो की ठिकठिकाणी आपण हे जे आपला समजा तुम्ही बांबू लागवड केलेली आहे पण तुम्हाला एकट्याच माणसांनी लागवड केलेली आहे, त्याला ते ग्राहक मिळणार नाही, तर असे लोकांसाठी सुद्धा आपण कलेक्शनचं सिस्टम करण्याचा प्रयास करत आहे. ठिकठिकाणी आपल्याला छोटे छोटे कलेक्शन सेंटर्स करण्याचा विचार आहे, पण त्यामध्ये मूल अडचण ही अशी येत आहे की आपल्याला माहितीच नाही की किती लोकांनी काय लागवड केलेली आहे. आपल्याकडे शासकीय थोडीफार डेटा आहे, पण अनेक लोकांनी तर ही एक महत्त्वाची बाब आहे. आपल्या स्तरावर सुद्धा आम्ही आमचे सर्व आता स्टाफला सांगत आहे की कमीत कमी आपले तालुका स्तरावर कोणी काय झाडं लागवड केलेली आहे यासारखं आम्हाला डेटा मिळाला तर आपल्याला यासारखे प्रयास जे काही विचार आहे की कलेक्शन सेंटर्स किंवा लोकांना हे जोड देण्यासाठी, माहिती देण्यासाठी की इथे इथे तुम्हाला बांबू भेटेल. काय इंडस्ट्रियलिस्ट येतात आपल्याकडे, तुमच्यापर्यंत सुद्धा जाण्यास तयार आहे, सपोर्ट देणे, बॅक सपोर्ट सुद्धा करण्यास तयारी आहे.
पण नक्की आपला फार्मर्स कुठे तयार आहे, कुठे किती काही रोपं आहे, यासारखी माहितीशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. तर आम्ही आमच्या स्टाफला सांगतच आहे की तुम्ही या पद्धतीची माहिती गोळा करा आणि जिथे जिथे झाड पूर्वीपासून लागवड केलेली आहे, समजा बांबू लावली असेल किंवा इतर काही मोगनी वगैरे आहे, मोगनीच्या तर तरीसुद्धा व्यवस्थित टायअप आहे यासाठी पुण्यात जिल्ह्यामध्ये कमी ते कमी, पण बाकी रोपांसाठी आपण प्रयास करू शकतो. तो ही माहिती आपल्या स्तरावर सुद्धा आपण जशी मी म्हणते की सामाजिक वनीकरणाला थोडी ही माहिती दिली तर चांगलं येईल. तो आपला यासारखा जे साठगाठ जे इंडस्ट्रियलिस्ट करण्याची इच्छा आहे तो आपल्याला पुढे घेऊन जायचे. आज आपण सर्वांनी जे काही ऐकलं, जर पुढे घेऊन जायचे पुन्हा आम्ही या लोकांना बोलवू शकते. छोटे स्तरावर आपण स्पेसिफिक चर्चा करू शकतो. बांबू आहे तो फक्त बांबूचे लोकांना बोलवून चर्चा करू शकतो, अजून सविस्तर माहिती देऊ शकतो आणि कसं काय पुढे जायचे आपलं एक पद्धतीने आपण तयार करू शकतो. पण त्यासाठी आपल्याला थोडासुद्धा सामाजिक वनीकरण विभागाला तो अप्रोच केलं पाहिजे. तो तेवढंच एक टीम म्हणूनच आपल्याला, एक कॉपरेटिव्ह म्हणूनच आपल्याला पुढे जावं लागेल. का एक माणसाकडे एवढी शेत नाही, एवढी जमीन नसते की ते टोटली त्यांना इंडस्ट्रीज त्यांच्याबरोबर राहतील. तर थोडं आपलं गावामध्ये सुद्धा सहकार्य आणि विचार करून एक ठरवा की कुठली प्रजाती तुमची जमिनीची मातीवर बाकी इतर सर्व बाबी पाहून की परिस्थिती कशी आहे आपल्या गावामध्ये, तो अशा विचार करून रोपं कुठली झाड लावायचे याबद्दल विचार करा. आणि आम्ही सुद्धा ही डेटा कलेक्ट करून आपलं जेवढे शक्य आहे हे अडचणी जे मार्केटिंग जी अडचण आहे ते सुद्धा आम्ही आपलं कमी कमी करण्याचा प्रयास आहे. Thank you.
सामाजिक वनीकरणाच्या पुणे वृत्तामधील अनेक शेतकरी, अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी विजय विशे सर, संजीव करपे, सिद्धेश्वर कदम, भगतसिंग शेळके, गणेश शिंदे, प्रवीण सोनावणे, अजयसिंग भोसले, विकास पाटील, अमित पाटील, आनंदराव पाटील, अरविंद कल्याणकर, श्याम सपाटे यांची भाषणे झाली. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा, आमचे चॅनेल पाहत राहा. Bamboo Maha News.